पुश करून ठेवायचं.
कुकू टाका त्याच्यात, हळद कुकू टाका त्याच्यात.
आहेत मामा आहेत, तुकाराम मामा आहेत, मुलीचे मामा आहेत, लक्ष्मण भाऊ, हे आमचे मिसळा मामा आणि आमचे पलीकडे सासरे भाऊ, ते मुलीचे वडील.
लावा.
लाईव्ह चाललंय का?
लाईव्ह नाही, लाईव्ह नाही, लाईव्ह नाही, लाईव्ह नाही.
इकडे दाखवा बरं. काय काय ते बघू दे बरं.
सर्व हळू हळद कुंकू लावा.
हे आमचे चुलत भाऊ, हे आमचे चुलते नवरदेवाचे वडील, हे आमचे भाऊ, हा ना हा नवरदेव,
हा तांदूळ नाही ते नाही
नवरदेव आमचे चुलत भाऊ,
माणूस त्या बघ.
सांगा कसं कसं ठरलंय काय काय तारीख बिरीख सांगा.
पुतण्या आणि मी स्वतः संतोष Kajabe.
लग्नाची तेवीस तारीख ठरली.
हा. वार कुठला आहे?
मानापानाचा वार
वार वार
शुक्रवार.
शुक्रवार.
हा कसं कसं ठरलंय लग्न?
मानापानाचं ज्याच्या त्याच्याकडे, पोरीचं पोराकडं, आपल्या आपल्याकडं.
हा रुसवे फुगे असेल ते ते आपापले.
हो,
हा
तारीख किती म्हणले?
तेवीस तारीख
तेवीस तारीख आहे,
काय
शुक्रवार
शुक्रवार.
शुक्रवार दोन हजार
दोन हजार पंचवीस.
हा
तेवीस पाच दोन हजार पंचवीस आहे का नाही?
हा हो हो.
वार शुक्रवार दुपारी बारा वाजता.
हो
बरं बरं.
बाराचं कधी दोन बी वाजते तर असं
हा नाही मग आता
पण आपला टायमिंग सांगावं लागेल का? आणि लग्नाच्या लग्नाच्या अगोदर कुकाचा कार्यक्रम.
लग्नाच्या आधी कुकाच कार्यक्रम. बरं बरं बरं
हा हम्म.
हे होणार नाही. तुम्ही तुमच्या तयारीत कुकू लावासाठी यायचं,
बरं बरं.
नाही, अगोदर जा यायचं, पुढे यायचं बघा, आज सांगतो मी.
पुढे यायचं, कुकू लावायचं, लग्ना टायमाला यायचं नाही.
नाही नाही, एक गाडी येईल ना पुढं,
अगोदर पुढे यायची, एक गाडी घेऊन यायची, जीप जीप यायची, जीप.
एक नवरदेवाची गाडी पुढं येईल ना. अरे लाव लाव लाव,
वाघीण नाव हो ना.
थांबा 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 थांबा.
कशाला गादीला का
तिकडे पाहुण्याला लावा.
जमत ते नाही बसला. चिटकतच नाही ते. अहो वाळलं काय नुकते लगेच.
लगेच वाळत येते.
उष्णता आहे ना ती.
हम्म
बघा बघा वाळ वाळ
त्यांच्या पाया असतात तिकडे चार पाच पाहायला.
हा
लगेच लगेच ताबडतोब पाठीमागेच लागतो ते माणूस.
पाण्यात घ्यायचं ना त्याला धुवून.
हम्म. मामाला चिटकवा.
आणि गंध कसं करायचा?
हा, अरे भाऊच ना बाबा.
माल नारळ शेंडी आणा आणि सगळं हे करा,
हा त्यांना चिटकवा दोन.
त्यांनी आणून ठेवलाय मामाने,
हा
हा
त्यांनी मध्ये आणून ठेवलाय.
खांद्यावर मारायचा, माग शिंदे मारायचं.
नाही मला चिटकले तर दोन चिटकले,
बरं झालं दोन.
चिटकले चिटकले चिटकले. नवरदेवाला चिटकवा तांदूळ.
ज्ञानेश्वर तुला
हम्म.
शूटिंग कर, शूटिंग.
आपला मोठा मोबाईल घेऊन बघा,
दोन मिनिट तीन मिनिटं व्हायला लागले.
काढू दे ना.
माझा मोबाईल
हम्म.
मोबाईल आणा घरातला.
मोठा मोठा मोठा
वर ठेवला
आपल्याकडे येते ते.
संध्याकाळी युट्यूबला.
काय नाही काय नाही.
सांगा, सांगा.
वार शुक्रवार दोन हजार पंचवीस.
हा हा कोणाचं कोणी?
मुलाचं मुलाकडे, मुलीचं मुलीकडे.
माना पानाचं.
फुगवा असेल त्याच्या त्याच्याकडे.
ज्याच्या ज्याच्याकडे रुसा फुगे. हा.
बरं बरं.
हा. मग पडायची सुपारी विचार.
चालतंय.
विचार महाबापाला विचार पडायची का सुपारी म्हणून.
पडायची का?
चुलत्याला विचारा.
होय.
चुलत्याला विचारा.
नवरदेवाचे.
नवरदेवाच्या वडीलला विचारा. हा फोडा म्हणते तर.
हातात
जरा.
दोघं जणी फोडा लागते, दोघं जणी हात लावा.
दोघाला हात धरता येईल का त्यांना?
जरा वर हात ठेवायचा.
हात लावा आणि
बरं बरं.
दोघं कोण दोघांनी हे करायचं, वरून दोन्ही वरून धरा.
नाही, नाही, तसं. हा. वा वा वा, छान छान छान. फुटले फुटले फुटले.
स्टडी.
फुटली एकदा सुपारी फुटली. चला.
फुटली करा बघा.
काय अडचण नाही.
वाटा द्या, वाटा द्या.
हा.
वाटावं लागते ती सुपारी वाटायची.
हा, वाटा वाटा हेच वाटा.
बारकी प्लेट घ्यायची ना ते बारकी प्लेट.
बसले बरोबर.
फुटले फुटले.
नमस्कार एकदा.
राम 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 राम.
राम राम.
राम राम.
वाटाची सुपारी.
द्या सुपारी सगळं.
बसा म्हणा ना टायल टोप्या घाला त्यांना.
वीर मोबाईल नाही सापड.
हा बा, झालं. आले झाले. पुन्हा खालता वरता खालता वरता, पूर्व पूर्व पश्चिम.
खालतं.
चालू केलं का बटन दाबा असेल तिथं.
रुमाल काढ तुझा.
टोपी द्या त्यांना.
वर ठेवा डोक्यावर. बरं आहे.
मग मी यायचो नाही त्याच्यात. तुम्ही यायचे नाही आणि मी यायचो नाही, आहे की नाही? तुम्ही आले पाहिजे आणि मी बी आलो पाहिजे.
हा, राईट, राईट, राईट.
कुठे
नाही, हो, नाही का.
कुठे टोपी ती?
वीर चालू मध्ये फोटो घेता येतो बरं का?
मोबाईल इकडे बघा.
घेतोस ना?
वर ठेवा.
फोटो पण घ्यायचा आणि शूटिंग पण चालू ठेवायची.
टोपी घाला.
केसामुळे, केसामुळे.
बसव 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 त्याला बसव थोडं.
उडते हवा.
अशी दाबा आणि खाली टोपी.
हा एकदा इकडे बघा. ए इकडे बघा एकदा.
हा.
नवनाथ इकडे बघा. टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल.
थोडं हे कर ना.
टोपी घाला.
ती पुढारी टोपी ती काय बसा नाही.
कमी करायचे लागणार.
हा धर धर धर. अरे, काय आयला.
अरे हो.
मेवणं लय बेकार झिपरून धरून खाली.
हा ना, केस केस. हा आले आले, तुम्ही बी आले, उभा राहिले, आले तुम्ही बी. आले आले.
ती टोपी घ्या.
रुपया दिला का? घेतो.
संग हे खिशात घाला टोपी खिशात.
शूटिंग त्याला फक्त क्लिक करायचं फोटो.
चांगलं आहे, कुठं ते बघा.
गावाला गेला.
त्यांना मस्त बसले बघा, ते रोज घालणार.
जमीन पुढे टोपी काही दिवस टोपी अशी.
त्यांच्याकडे टोपी जे घालते त्याला व्यवस्थित बसते, दिसते बी चांगलं मस्त.
हा, इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा.
बघा, इकडे बी बघा, दोन्हीकडे बी बघा. बसा.
हा, थोडं थोडं टाका.
मामा, थोडं थोडं.
उगा उगा थोडं टाका.
ए, दिद्या, जरा
तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा, टाकतो इकडे बघा मामा.
अरे ते लय
हे, हे, हे कुठे चालले तर? खाली बसा.
नाही नाही, ते सरे होऊ दे.
त्यांचे मेहुणे कोण आहेत बघा.
त्याला मांडी घालता बसत ना खाली.
ओ, तसं काय बसले?
बसतो ना मामा पळायची तयारी काय?
<laughs>
थांबा थांबा.
धार लावता ना का बघण्याची नाही तर.
मध्यस्थी माणूस. हा, जमतंय मग आता काय करावं?
धार नका करू, त्या बघण्याची धार नका लावू.
नाही नाही.
हा, घ्या. असे त्या कलर कडेच बघा.
वरून कुठे असतोय का?
मामा, इकडे बघा, इकडे बघा. हा, इकडे बघा मामा, आमच्या मोबाईल मध्ये बघा. जमलं जमलं, ओके.
बरोबर, ओके.
हा.
उठा अण्णा, उठा.
ते टाकलं काय होतं?
निघत नाही, निघत नसते.
बघा ह्यांच्या कपडा कसा बसला आहे का? नाही ना, हे भाषेवा नाही, बेस्ट झाले हा.
किलो घे जरा.
एवढं नाही काय.
किलो देणार.
निघत नाही. तेल असलं नाही निघत.
हा, इकडे बघा. ऐ, इकडे बघा मामा.
नाही बाबा, दिलाय.
दिला दिला.
आहे का? वाट लावली तर टोपीची टोपीची वाट लावली.
नाही.
जावायचं जमत, भावाच जमत नाही.
बस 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 हे, बस. रुपया रुपया.
तिकडे फोटो मध्ये बघा.
हा, इकडे बघा, चला.
तुमच्याकडे.
जमलं जमलं, चला, जमलं.
ते मामा राहिला नवरी मुलीचा.
टाकू दे, काय दुरी पडाय ना.
त्याला काय?
चला.
हा, इकडं बघा.
Kajabe चला Kajabe.
हा, ते राहिला ना बारका आमचा. हा बस, हा मग.
तुम्ही घ्यायचा, यांचा फोटो घ्यायचा हा.
बस, अरे बसच असते, बस बस बस.
अरे बस.
तुला कलर नाही टाकायचा, बस.
बस बस.
तुमच्या वाला काय तो?
पण आज ह्याचा आहे ना प्रदीप, प्रदीपचा आहे ना.
नाही टाकीत हा.
हा, नाही टाकीत, नाही टाकीत, बस.
हा, लाव त्यांना कुंकू लाव की थोडस टोपी वर काढा अशी बाजूला.
त्याचा कलर नका टाकू मामा.
लावायचा मग कलर टाक.
हा. त्यांना त्यांना कुंकू लाव.
पुढं बघ, पुढं बघ.
ते
पुढं बघ, कुंकू लाव त्यांना.
मामा लाला हा.
हं, बघ तिकडं. कुंकू लाव त्यांना.
कपडे बघतोय ते.
राम वाला का?
नाही, हुशार आहे
हा.
राम राम घाल, राम राम घाल मोठ्यानी. हा, जमलं.
चला.
धर, हे पुश केलंय बघ.
इकडे बघा, इकडे बघा.
हा, हे झालं मेन कार्यकर्ते बघा कसं मस्त.
बसली बसली.
राम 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 राम
राम राम.
राम राम.
अजून एक राहिली मामा, पुरीचा मामा तो.
कोणते राहिले? मामा राहिले का?
काय?
मामा टाका.
जाऊ दे, सगळ्या अंगावर टाक केलं आता.
त्यांचे बी असतं का? त्यांच्या पांढऱ्या केसाला लावलं का काय?
धार लावा धार.
दारात लावा.
त्यांच्या त्याला टूप, त्यांना टूप.
पाणी गरम ठेवलं काय?
नाही, गरम झालं मगापासून.
गरम झालं पाणी.
तिकडे दादा मागचं दादा.
राम राम.
त्यांना घाल तुम्ही, त्यांना घाल.
त्यांना घाला तुम्ही. त्यांना घाला.
हे धर.
कोण राहिला आता?
ना ना.
उठा उठा.
कोण राहिले अजून? हा? सुरू आहे का?
हो. बघा अजून कोण राहिले काय.
वा वा वा, मस्त बेरळ गाड्या मिळून येत ना तुमचे अर्धक्ष होता ना मग. हा, मग काय अडचण नाही.
राम राम.
राम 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 राम. हा, वा वा वा, लय मस्त भिजला गाड्या. छान छान छान.
बसा जागे जागा.
आता तुमचा नंबर आहे.
बसा बाबा. बसा ना, बसा. नाही, पाहुणे
पालथं करता काय?
नाही, नाही.
आयला,
अगं बाय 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 बाय. यांच्यावर बी आलं का भारी?
आले आले आले.
आंघोळ घालताना दुसरं काय करणार?
ह्यांच्यावर कशी काय बारी आली? होय,
हा
मेवणेत ना आमचे.
असं आहे का?
हा
हा, मग काय अडचण नाही.
चक्कल भिजू नका फक्त.
वा वा वा.
चक्कल भिजू नका फक्त.
अगं बाय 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 बाय.
दिलदार शूटिंग घ्यायची.
रुमाल घाला ना. रुमाल हा.
टोपी घाला हो त्यांना.
टोपीवर टाका.
नाही नाही, खरंच माणूस आहे माहिती आहे का, माणूस खरंच दिलदार आहे.
हा हो.
पहिल्यापासून आम्ही चेष्टा करायचो होतो.
दिलदार व्यक्ती.
राम राम.
राम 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 राम.
मोरून
पुढून राहिलं ना. ए समोरून राम राम घाला ना.
तुम्ही हा हा बस बस चला
अये हे राहिले
हा
हो, बस.
मामा राहिले दिसते.
या या पाहुण्याला इकडे.
कोणचे? हा ते काय एक मामा भिजले ना, हे राहिले ना बारके मामा.
मी घालतो तुला बारका तेवढा.
बारके मामा नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर दामोदर मिसाळ, राहणार ताडसोन्ना.
ताडसोन्ना. आणि तुमचं
मुलीचे मामा.
मुलीच्या
त्यांचेच मोठे मोठे बंधू परमेश्वर, परमेश्वर दामोदर मिसाळ.
काय पूर्ण नाव?
आता काय आता सगळं संसार मापलं सगळ्यांना आता काय जावण फावण काय
राहणार ताडसोन्ना आहे का नाही? बरं बरं.
नाव आहे हा सासरा तुमचा ताडसोन्ना असं होतं ना ते.
ताडसोन्ना ताडसोन्ना.
आपण पुढच्या वर्षी जाऊ जत्राला,
हो.
त्याला सोडा त्याला.
बरोबर की नाही?
इकडे इकडे बघा, इकडे बघा मामा, इकडे बघा,
मी हा जात असतो माणूस.
इकडे बघा. हा जमलं जमलं जमलं.
लागतो आपल्याला. राम राम.
राम राम. हा
अजून कोण राहिले बाबा?
झालं. कोण राहिलं का?
ए हे कोणाचं आहे?
हे आता
हे चला बस आहे बस.
हा चला बसवा त्याला, बसवा बसवा.
मोठ्या बंधूचं पोरग.
बस ना.
पलीकडे
चल.
बस बस.
चल, चला टोपी घालायची असते, चल
हा त्यांना नसते रे, जे आडनावाचे असतात का समोरचे त्यांना असते.
थांबून आला ना.
हा ते ते नाही, हे भावकी त्यांची, हे बी नाही,
पुढे बघ, पुढे बघ, त्याची टोपी घालायची असते.
हे फक्त सोयरे असते ते इथं. हा
रुपये नाही मग तिकडेच
तिकडे बघ ना.
तेच ना.
बघ मामाकडे
इकडं इकडं.
हा राम राम घाल. ए
राम राम करायचा,
राम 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 राम.
राम राम कर गोल्या, राम राम कर.
राम राम कर त्यांना
तिकडं
इकडं इकडं.
करू राम राम.
फोटो
तिकडे हा फोटो कडे बघ,
इकडे बघ.
चे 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 हे
राम राम म्हणायचा.
आपला फोटो काढा डबल.
नार.
गोले गोले काय इकडे राम राम. आस्कर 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 ना राम
ए गोल्या राम राम म्हण, नाव सांग.
राम राम गोल्या.
तिकडे बघ, तिकडे बघ, राम राम म्हण ना
इकडे बघ, नाव सांग, नाव सांग.
राम राम कर ना असं.
इकडे बघ ना.
मला नाही दादा.
ए मुकाय काय तू?
झालं
अरे
कलर टाकतो त्याच्या अंगावर.
चल.
अरे,
नोटला माझे
हे खडी साखर वाटा सगळ्याला,
हा
खडसाकर वाटा.
सुपारी वाटा ना, सुपारी पण नाही दिली
घ्या इकडे.
सुपारी आणि खडी साखर वाटा
द्या इकडे. इकडे आहे टाक.
ठीक आहे ना?
द्या सगळ्यांना.
ह्याच्यात टाका खडी साखर आणि ह्याच्यात टाका.
काय करते आपल्या ऐकायला.
हम्म. हे आमचे मामा मेन म्हणजे लग्न जमावणार. काय तुमचं नाव? नाव सांगा.
माहित नाही काय तुम्हाला?
नाही नाही पूर्ण नाव सांगा.
नाही नाही, रेकॉर्ड होते, चाळीस मिनिटं झाले रेकॉर्ड आहे.
कुठे पाठवायचे ती?
हे कुठं नाही पाठवते, नाव सांगा.
युट्यूबला.
सांगा नाही
नाव नाव सांगतो.
तुकाराम
तुकाराम लक्ष्मण
हा
काय खंडागळे?
आढळ.
आडागळे.
गाव कुठलं, गाव कुठलं?
हा आडागळे.
हो.
राहणार राहणार.
हा भेंड टाकली.
वा वा वा, बर बर बर.
हे सबूत असावं, प्रूफ असावा त्यांचं.
हा ना.
हा
हे बंधू लहाने, हे आमचे चुलत बंधू अरुण kajabe, Pradeep kajabe आणि नवरदेव. नवरदेव इकडे या.
नाही कुठं चाललंय?
नवरदेव दमणे लागल.
जमन जमन.
हे नवनाथ सुभाष kajabe आमचे बंधू
हे अगोदर
आता नाही जमत.
नवरदेव.
काय
काय ए, वटी नाही ना, वटी नाही भरायची.
नाही नाही, ओटी पेटी
आता नाही.
ओटी पेटी. हे आमचे लहाने मेवणे, नाव सांग रे.
सुपारी खावं लागतं.
रणवीर शांताराम क्षीरसागर, राहणार दुब्बा.
रणवीर शांताराम क्षीरसागर.
शांताराम
बरं.
नमस्कार. नवरीचे आजोबा.
हा.
राहणार ताडसोन्ना.
हा.
हा, सुभाष शामराव मिसाळ.
वा वा, राम राम.
राम राम.
बर. आणि हे आमचे सासरे बा.
राम राम.
राम राम. नाव सांगा आता तुमचं.
शांताराम देवराव क्षीरसागर.
राहणार डुबा.
डुबा मांजरा.
डुबा मांजरा ना. बरं. आणि आमच्या सगळ्या मंडळी आहेत इकडं, अं, महिला मंडळ, अं, म्हणजे हे आज सासूबाई म्हणायचं. आणि सासूबाई कोणकडलं आपल्या <laughs> या इकडं आहेत. हे आमचे सगळे नातलंग. आणि मी स्वतः संतोष kajabe.
पडू दे तिला.
बाळा, ये बाहेर चल.
आज आमचा चुलत भावाचा जमवण्याचा कार्यक्रम होता. आम्ही इकडे स्थित काढायला आलो होतो. राम राम. अं, इथं आपलं काय म्हणतात गावाचं नाव आहे?
भेंट.
भेंटाकळे. भेंटाकळेला म्हणजे राहणारे तसे डुब्याचे आहेत, पण अं, इथं राहायला अं, भेंटाकळेमध्येच आहेत राहायला.
बरोबर.
तर आम्ही इकडे क्षीरसागरांच्या घरी आलो होतो. आमचे चुलत बंधू नव सुभाष kajabe यांच्यावर आज इथं आम्ही रंगपाण्याचा कार्यक्रम केला आणि स्थित काढली आहे. अं, पुढच्या महिन्यातली, अं, म्हणजे ये मे मधली, हा, मे मधली तेवीस तारीख का चोवीस आहे?
येईन ते, येईन ते, मे महिन्यातली. बरोबर. तेवीस शुक्रवार.
तेवीस आहे ना? शुक्रवार.
हम्म.
तेवीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे
तेवीस सहा.
नाही, पाच बरोबर, पाच
पाच.
ना.
बरोबर बरोबर.
तेवीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला सगळ्यांनी ही पत्रिका समजून लग्नाला यावं.
बरोबर.
आणि हे मळ्यामध्येच आमच्या लग्न आहे.
वधूवर आशीर्वाद द्यावे.
आणि वधूवराला अ, शुभ आपले आशीर्वाद द्यावेत. आणि हा व्हिडिओ जो जो बघेल त्यांनी नक्कीच सगळ्यांनी अ, ही पत्रिका समजून जे ओळखी पाळखीचे नातलंग मित्रमंडळी आहेत त्यांनी सगळ्यांनी लग्नाला यावं पंचवीस तारखेला पुढच्या महिन्यात, मे महिन्यामध्ये.
पंचवीस तारीख, तेवीस.
तेवीस तेवीस म्हणजे अ, पाच ता तेवीस पाच दोन हजार पंचवीस. हा. आणि इकडेच लग्न आहे भेंटाकळीमध्ये, मळ्यामध्ये मस्तपैकी चांगला निसर्ग निसर्ग आहे, वातावरण आहे चांगलं मस्त
तुम्हाला दिले का?
छानपैकी. मस्त छान निसर्ग वातावरण आहे. या निसर्गामध्ये आमच्या चुलत भावाचे लग्न होणार आहे, तरी सर्वांनी नक्की लग्नाला या. चला नंतर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन निसर्गरम्य वातावरणामध्ये. बघत राहा आमचे असेच व्हिडिओ. चला बाय, नमस्कार. मी स्वतः संतोष kajabe. चलो बाय, धन्यवाद, thank you.